मैं सुखदेव प्रेमलाल टेमरे, कवड़ी रहता हूँ, पोस्ट अंजोरा, तालुका आमगांव, जिला गोंदिया।
क्या बताना चाहोगे आपने आज जो है यहाँ से जो मीडिया कर्मियों से आज जो मदद की गुहार लगा रहे हो, क्या मांग है आपकी?
सर, मुझे न्याय चाहिए। मेरी लड़की मृतक मनीषा उर्फ काजल अजय हरिंगखेड़े, मुक्काम घोनसी, पोस्ट घोन नानवा, तालुका सालेकसा, जिला गोंदिया। ये मेरे बच्ची की शादी को 9 मार्च 2021 को शादी हुई। उस समय से कुछ ऐसी यातनाएं मेरी बच्ची को मतलब दे रहे थे घर के लोग कि तू ऐसी है, वैसी है। उसके ससुराल वाले, ससुराल पक्ष से अजय हरिंगखेड़े जवाई, उनकी सास इंदुबाई हरिंगखेड़े और उनकी देवरानी दिलेश्वरी उर्फ दीक्षा हरिंगखेड़े, इन्होंने बहुत बार ऐसी मतलब वाद विवाद किए कि घर अपने मैके से पैसे ला, जो भी लिए उन्होंने हार गिर सोने के लिए मांग किए और 1.5 से 2 लाख रुपए लाव करके एक दो बार ऐसी घर में बताए उन्होंने। मगर हमने समझाए प्यार से बच्ची को कि बेटा चलो, होता है कम ज़्यादा, इसके लिए अपन कुछ ऐसी मीटिंग वीटिंग या गांव के लोगों को नहीं बताए। उसके बाद अभी 16 मार्च को गांव आई तो उन्होंने उस दिन बताए कि पापा जी बोले, मेरे को बहुत परेशानी है। वो जवाई मतलब साखरीला गए तो उस समय उन्होंने बताया कि 1.5 से 2 लाख रुपए मांग रहे हैं मेरे को और मेरे को टॉर्चर कर रहे हैं और वाद विवाद करते हैं घर के लोग करके। और उन्होंने अपने देवरानी को और सास को और अपने पति को, इनका ज़्यादा नाम बताते हुए घर के मतलब पूरे लोगों को नाम बताया उन्होंने ऐसा कि ऐसा ऐसा हो रहा है। तो मैंने बोला कि जवाई को बोलूँ क्या कुछ शब्द? तो उन्होंने बोले कि वाद हो जाएगा पापा जी, आज मत बोलो, देखेंगे, होएगा। मैंने भी बोला, चलो बेटा, होता है घर में। ये इससे मतलब 16 मार्च की बात है ये। उसके बाद अभी 24 मार्च को पता लगा मेरे को कि मेरे को एक अन्य नंबर से फ़ोन आया कि आपकी लड़की का पैर फिसलने से कुएं में गिर गई, मगर उसके यहाँ पानी की हर सुविधा है। घर की कुआं छोड़ के दूसरे के कुएं में पानी लाने कभी ज़िंदगी गई नहीं और न पानी निकाले उन्होंने। उन्होंने मेरे लड़की की हत्या की है। मेरे लड़की की नहीं, पूरे मेरे
कौन?
मनीषा उर्फ काजल अजय हरिनखेड़े, ये मेरी लड़की, इनकी हत्या की गई है। मेरे को ऐसा सेंस क्या पूरा ऐसा मेरा विश्वास है। किसी अन्य नंबर से फ़ोन आया मेरे को कि ऐसी ऐसी दुर्घटना हुई करके, मगर वहाँ जाने के बाद मेरे को ऐसा पता लगा कि यहाँ कुएं में गिरी थी, मगर कुएं में कुछ गिरी नहीं थी। वो सब उनका आपसी मामला सुलझा सुलझा दिए थे उन्होंने। ऐसा सुलझा के मेरे को ऐसा एक दिखावा किए कि आपकी लड़की ऐसा ऐसा हुआ, मगर मेरा पूरा सेंस है कि मेरे लड़की को जान से उन्होंने मारे, हत्या बोलो या कुछ ढकेले बोलो या कुछ भी किए उन्होंने, मगर उन्होंने किए, क्योंकि उन्होंने इसके पहले भी दो चार बार ऐसी मतलब हरकतें की है, मगर हमने अपने में दबा के, गरीब आदमी है हम, मेरी 2 एकड़ खेती है, कोई बड़ा आदमी नहीं है और तीन लड़कियां है, कोई लड़के नहीं है, कोई भाई नहीं है, बाप नहीं है और मुझे इसका न्याय मिलना चाहिए। मैं पुलिस अधीक्षक साहब से ऐसा दरख्वास्त करता हूँ कि अगर मुझे न्याय नहीं मिला तो ये कोई मेरी लड़की नहीं, पूरे पोवार समाज की लड़की है। हर समाज के लोग एकजुट होते हैं और मेरे पोवार समाज अगर एकजुट नहीं हुए तो मैं इसके लिए क्या करूँगा? मेरे को इसके लिए न्याय मिलना चाहिए, नहीं तो मैं अपने परिवार सहित जिला अधीक्षक कार्यालय के सामने आंदोलन करूंगा और अपनी आत्महत्या कर दूंगा।
माझे नाव शशिकला सुखदेव टेंबरे आहे. मी कवडीचे राहणार आहे. पोस्ट अंजोरा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. इथं आमचं परिवार आहे. माझ्याकडे तीन मुली आहेत. सासू सासरे नाही आहेत. आम्ही दोघं आणि तीन मुली. आमच्या मुलीचं लग्न 9 मार्च आम्ही लग्न केलं. मग घोणसीला दिला होती आपल्या मुलीला. तिथं एक वर्षापर्यंत काही असा वादविवाद ऐकायला नाही मिळाला. जेव्हा एक वर्षाच्या नंतर माझ्या मुलीच्या देराचं लग्न झाला, तेव्हापासून माझ्या मुलीनं माझ्याकडे सांगितलं होते की हा जावई माझ्या म्हणजे ड्रिंक करून येतो, मला काही काही बोलत राहते. मग त्यानंतर एक वर्षाच्या नंतर त्याने लहानवाल्याने प्लॉट घेतला. मग तिनं 1.5 लाखाची सोन्याची चैन पण घेतला. तर अशी म्हणायची कधी मुलगी की तुम्ही समोरचा लग्न हो तरी पण तुम्ही काही करू नाही शकले आणि लहानाने एवढं करून टाकलं आणि सगळं माहेरचीच आहे म्हणत आहे. तर हा मग छळ करायचा माझ्या मुलीचा न म्हणायची की तू पण माहेरून आण पैसे न घे. तर मी म्हणत होती म्हणे की असं कसं, त्याची कमाई तुमची पण कमाई, तुम्ही काहून नाही घ्या माझ्यासाठी? किंवा आपल्या स्वार्थाचं सगळ्यांनाच असतं, त्याला स्वार्थाचं आहे, तुम्हाला स्वार्थाचं का का नाही? तर हा माझी ऐकत नव्हता म्हणे आणि त्या लहान जाऊकडेच लक्ष देत होता म्हणे, त्यांचीच गोष्ट ऐकायची, खाऊ दे जाऊ दे असंच म्हणायचं. तरी पण खूप वेळा मुलीनं सांगितलं की मी काही म्हणते म्हणे, माझी ऐकत नाही म्हणे, त्या आईकडे ना आईचीच गोष्टी ऐकते म्हणे ना त्या लहान जाऊचीच गोष्ट ऐकते म्हणे. ती रिश्तेदारीची हो सर, ती त्यांच्या बहिणीची भासी हो.
तर त्यांचं अगोदरपासून बोलणं चालणं होतं. माझ्या मुलीनं काहीतरी त्यांच्याबद्दल संशय काहीतरी बघितला त्यांचा, म्हणून माझ्या मुलीला त्यांनी मारला असेल तर की हे सांगेल जाईल. आणि कधी म्हणतो म्हणे की तुम्ही एवढं कसे बोलता, भावासून आहे मी. तरी पण अगोदरपासून आमची रिश्तेदारी आहे, कसं नाही बोलून असं म्हणते म्हणे ना, माझी गोष्ट ऐकत नाही म्हणे हा म्हणे. पण ती अशी म्हणायची की माझ्या मागे दोन मुली बहिणी आहेत, मी जास्त काही सांगेन तर अजून काही जास्त भांडण होऊन जाईल, वाद निर्माण होऊन जाईल, म्हणून सांगत नव्हते जास्त. पण माझ्यापाशी सांगितलं होते म्हणे, दीक्षाचं नाव घेतलं की म्हणे हा तनपणच होते म्हणे ना, माझ्यावरच हात उठवते म्हणे, एक दोन वेळा मला मारला पण म्हणे. तर म्हणलो नाही ना बेटा होते असं मी आपल्या मुलीला समजावत होती. परिवार तोडण्याचा प्रयत्न नाही केली मी ना. मग हे गोंदियाला राहायला गेले, तिथं चांगले राहिले एक वर्ष. अजून मग ह्याला का वाटलं का आणि अजून मग हा गावीच परत आला. गावी परत आला, ह्या एका वर्षाच्या आतमध्ये माझ्या पुरीचा मृत्यू केला ह्याने. त्याची देवराणी ते दीक्षा, त्याची सासू आणि हा जावई, ह्या तिन्हीच्या हात आहे सर माझ्या मुलीला मारला ह्याने. काहीतरी तिला ना तोच म्हणायचा जावई नाकाला मार आहे म्हणे. आम्ही म्हटलं ते पोलिसांना, जेव्हा मी गेली तिथं आम्हाला माहीत झालं, अगोदर काही सांगितलं नाही सर. मृत्यू आम्हाला माहीत झाला 12 वाजे. एक तो गावच्याच आमचा पोट्टा आला सांगायला, मी घरी होती. तर म्हणते तुमची काजल विहिरीत पडली म्हणते. म्हणलं असं कशी माझी काजल विहिरीत पडेल म्हणते, त्यांच्यात सगळी सुविधा आहे म्हणलं, माझ्या पोरच्या घरी नळं गिळं आहेत, लहान माझ्या घरी विहीर आहे, तिथं जाली आहे विहिरीला लागली, पाणी वल्लूच नाही शकत म्हणलं. माझी मुलगी आजपर्यंत गेली तर बालटीवर पाणी नाही ओललं ना, आता कशी कशी पाणी ओलायला गेली म्हटलं विहिरीवर म्हटलं. तर म्हणते माहीत नाही म्हणते, पण मरण पावली म्हणते. तसंच आम्ही दोघे निघालो घरून ना गेलो तिथं. तिथं गेल्याच्या नंतर अशी प्रेत झोपून दिला होती, डोक्यावर सिक्का होता, नाका कानामध्ये ते बोरे ठोसलेले होते. आणि बस त्यांची अशी तयारी होती की तुम्ही या आणि रडा आणि आपल्या पोरीला विदाई करून द्या ना, मस्त जा घरी, अशी तयारी करून ठेवली होती. पण सर मला संशय असा आला, तिथं गेलो ना बघितलं, फक्त ते सासू होती जवळ, ते देवराणी नाही दिसली माझ्या पोरीची जाऊ. तर मला वाटला ही कशी जवळ नाही आली बा. तेव्हापासूनची मी आली तर अशी नाही म्हणत आहे की आई माझी ताई कुठं गेली की काय का काय काय सांगतच नाही आहे मला, ही का जवळ येत नाही आहे. तो जावाई पण नाही दिसला मला तिथं, तर युवाई पण नाही दिसले तिथं मला. मला असं वाटलं काय झालं बा. आणि हे असे घाईच करत होते नेण्याकरता. माझे भाऊ, माझे आई वडील त्यांनी माझ्या पोरीचा सांभाळ केला होती, ते यायचे होतं आणि हे नेण्याकरता घाई करत. म्हणलो नाही इथं काही नाही काही आहे, तुम्ही थांबा म्हणलो. मग माझ्या भाऊवाल्या DYSP सरांना फोन केला, तेव्हा मग ही प्रोसिजर सुरू झाली नाही. मग PMला नेऊन गेलो आपल्या पोरीला. म्हणलो इथं काही नाही काही गडबड आहे. जर की तिची जाऊ माझ्यासोबत बोलली नाही, आली नाही, नाही तर अशी तर साधं मृत्यू असते. तर आई काय झालं, माझी ताई कुठं गेली अशी म्हणते ना, माझ्यासमोर रडते, ही येत काऊन नाही, मला दिसली नाही. मी जेव्हापासून गेलो तिथं दिवसभर राहिलो, रात्रपर्यंत राहिलो, पण ती मुलगी माझ्या जवळ नाही आली ना, माझ्या डोळ्याने नाही दिसली. मला पक्क संशय आहे सर की ही तिची जाऊ, तिची सासू आणि हा जावाई ह्या तिन्हींना मिळून माझ्या पोरीला मारला आहे. आणि आता सांगत आहेत मारून टाकला. मग ह्यांना वाटलं असेल आता आणि आता काय सांगावं. मग विहिरीत टाकला की हेळला की का केला ना. मग म्हणते की आता विहिरीत गेली, विहिरीत गेलो. मग मी म्हटलं विहिरीतून काढल्या तुम्ही, तर मग माझ्या मुलीला काही जीव काही होता का? तर म्हणते हुचूक हुचूक करत होती म्हणे तो जावाई. म्हणलं, हुचूक हुचूक करत होती, तुम्ही डॉक्टरकडे का नाही नेल्या, डॉक्टरला बोलवल्या का नाही? तर म्हणते काही सांगतच नव्हता. मग तुम्ही नेल्या का नाही, तर पोलीस पाटलाला सांगायचं होतं, या पोलीसवाल्यांना सांगायचं होतं. ते पोलीसवाली होती तिथं, तर तिला ते म्हणते आम्ही नाही पाहिलं बा म्हणते काढताना म्हणते, केव्हा काढला तर म्हणते. मग म्हणलं पोलीसही नव्हते, गावाचे पोलीस पाटील नव्हते, कोणी लोक नव्हते, तुम्ही माझ्या मुलीला काढल्या कसं म्हणलं विहिरीतून? सांगत नव्हते सर. मग वाढवलं, म्हणलं आहे काही माझी मुलगी मरू शकत नाही, ह्याने खरोखर माझ्या मुलीला मारलं आहे. म्हणून मग आम्ही असं पण सर तुम्ही माझ्या मुलीला न्याय द्या. माझ्या मागे, माझ्या मुलीच्या मागे पुष्कळ मुली आहेत, हे लोक असेच करतील, अशा प्रकारे मुलींना मृत्यूवर टाकतील ना, त्यांच्यावर आरोप लावून ते मुलींना मारून टाकतील, तर दुसऱ्या मुली काय करतील? तर माझी मुलगी शिकली सवरली होती. मी मागणी एवढीच करते शासनाला की माझ्या मुलीसोबत ही जी घटना घडली आहे, त्यांनी मारला आहे माझ्या मुलीला, अशी घटना कोणासोबत घडायला नको. कुणी मुलांनी मुलीच्या आई वडिलाकडून पैशाची माग करा नको. शासनाकडून माझी अशी मागणी आहे की हे जसे प्रकरण घडले आहे यावर माझ्या मुलीवर अत्याचार झाले आहेत, ते इंदुबाई हरिणखेडे, दिलेश्वरी हरिणखेडे आणि अजय हरिणखेडे यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि माझ्या मुलीला न्याय मिळवला पाहिजे सर, एवढी माझी मागणी आहे. अशी मी शासनाला मागणी करते, विनंती करते सर, यावर काही ॲक्शन घ्या, त्यांच्यावर कठोर कारवाई करा सर.